मराठी बोलण्यासाठी मंत्री प्रताप सरनाईक यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दम भरलाय. माझ्याशी हिंदीत नाही तर मराठीतच बोला असं सरनाईकांनी म्हटलंय. माझ्याशी हिंदीत बोलला तर मी बोलणार नाही असं सरनाईकांनी म्हटलंय. महाराष्ट्रात नोकरी करायची असेल तर मराठी आलीच पाहिजे असा दम यावेळी प्रताप सरनाईक यांनी दिला.
हे आहे मूळ कलकत्त्याचे आणि कलकत्त्यावरनं येऊन एक IAS अधिकारी महाराष्ट्राला एवढं आत्मसात करतो, मराठी भाषेबद्दल एवढी कौतुक आहे. म्हणजे तुम्ही कदाचित आपलं जेव्हा राज्यगीत चालू होतं तेव्हा राज्यगीत ते त्या ठिकाणी वादक आणि गायक बोलत असताना स्वतः सुद्धा मंचावर बोलत होते. हे आपल्या दृष्टीने महत्वाची गोष्ट आहे. आमचे कीर्तिकिरण पुजारा पण आणि घोष सुद्धा, आता मी त्यांना सांगितलं की याच्या पुढे माझ्याबरोबर हिंदीत बोलायचं नाही. भले मुंबईला ठीक आहे मराठी हिंदी काय वाद व्हायचं ते होऊ द्या, परंतु आपल्या IAS अधिकाऱ्यांनी जर महाराष्ट्र कॅडर घेतलं असेल तर आपल्याबरोबर मराठीतच बोलायला पाहिजे आणि त्यामुळे आपला फायदा नाही त्यांचा फायदा होणार आहे. आणि हे संजीव जयस्वाल बद्दल अजून कौतुक करताना सांगतो, ह्या माणसानं मी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी 5.25 वर्ष झेललंय.